आणि केवळ विचारांमधूनच नाही तर कृतीतून सुद्धा जीवनामध्ये आचरण कसं असलं पाहिजे हे दाखवून देणाऱ्या महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथीसाठी आपण जमला आहात. असा जयंती आणि पुण्यतिथीचा कार्यक्रम लोकशाहीर अण्णाभाऊंची जयंती आणि राजमाता अहिल्याबाई होळकरांची पुण्यतिथी हा एकत्र कार्यक्रम आदरणीय संजयजी माने यांच्या नेतृत्वात किंवा उपस्थितीमध्ये साजरा होत आहे. PI साहेब, ढवळे साहेब, मगाशी बोललेले सर, मला वाटते सर सॉरी, आणि सर्व बंधू. एक बघा, महापुरुषांचे विचार हे आम्ही महापुरुषांचे विचार म्हणून जोपर्यंत स्वीकारणार नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही परिवर्तन आम्हाला शक्य नाही. आणि महापुरुषांच्या कधीच कोणत्या जाती नव्हत्या हा पहिलं तत्व आम्ही स्वीकारलं पाहिजे, कारण तोपर्यंत महापुरुष बनतच नाही. जेव्हा एखाद्या विशिष्टसाठी जगतो, जमातीसाठी किंवा जातीसाठी जगतो, तेव्हा माणूस खतम होऊन जात असतो. आणि ज्या व्यक्तींच्या आपण जयंती आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करायला निघलो आहे त्या जयंती आणि पुण्यतिथ्या एक अण्णाभाऊ साठे. मगाशी सरांनी सांगितलं की 3 दिवस शाळेत गेलेला माणूस म्हणतो या जगाचा विश्वाचा जो काही ज्ञानाचं प्रतीक ज्याला म्हटलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शब्द प्रमाण मानतो, तो प्रमाण हा विद्वत्तेला मानतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच त्यांना का आदर्श मानतात? त्यांना तो काय म्हणतोय, ते का म्हणतात की जग बदल घालून खाव मला सांगून गेले भीमराव. अनेकांनी सांगितलं असेल ना, पण भीमरावांचंच का बरं त्यांच्या लक्षात आलं? केवळ भीमराव एका विशिष्ट जातीचा होता म्हणून नाही, एका विशिष्ट जातीसाठी काम केलं म्हणून नाही, तर तो विचार प्रवाहाचा प्रतीक होता, तो विचारांचा आणि ज्ञानाचा प्रतीक होता आणि म्हणून त्याचा आदर्श होता. असा तो साहित्यिक अण्णाभाऊ. 1.5 दिवस शाळेत गेलेला माणूस, जाऊ द्या 1.5 दिवस माणसाचं जीवन जाते शिकता शिकता, पण समंजसपणा कधी येत नाही, सुसंस्कृतपणा येत नाही. 1.5 दिवसही जाण्याची गरज नाही. म्हणून शिक्षणाचा आणि माणसाच्या चरित्र्याचा आणि माणसाच्या संस्कृतीचा आणि माणसाच्या एका बुद्धीच्या कल्पकतेचा आणि विस्तृततेचा विचार जर करायचा झाला तर त्याच्या संस्कारावर आणि त्याच्या प्रेरणास्थानावर होतो. आणि म्हणून अण्णाभाऊंची जयंती साजरी करताना एवढंच लक्षात ठेवावं लागेल की जो साहित्याचा महामेरू होता, साहित्याचा दीपस्तंभ होता. कोणी प्रत्येकाला एकच सांगेल मी, तुम्ही जर काही नाही भेटलं जीवनामध्ये वाचला तरी फकीरा वाचा, क्रांतीचा सूर्य पेटल्याशिवाय राहणार नाही तुमच्यामध्ये.
फकीरा, फकीरा नावाची कादंबरी वाचा. मग अन्याय काय? तो एका विशिष्ट जातीचा नाही, अन्याय हा कुठल्या व्यक्तीच्या धर्मावर नाही, अन्याय हा शोषकांचा शोषितांवर झालेला अन्याय आहे. तो अण्णाभाऊंनी आपल्या फकीरामधून मांडलेला आहे. तो विशिष्ट जातीचा म्हणून नाही किंवा विशिष्ट एका वर्गाने तो केला म्हणून नाही, पण एक शोषक आणि शोषित या दोघांमधला जो संघर्ष आहे तो संघर्ष फकीरामधून मिळतो. मला वाटते मला वेळ नसल्यामुळे मला अहिल्याबाई होळकरांवर सुद्धा बोलावं लागेल. बघा, अहिल्याबाई होळकरांना मला अण्णाभाऊंवर बोलत असताना मला एक सांगावं लागेल की साहित्याचा जर महामेरू जर म्हणून स्वीकारला तर तो माणूस शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी प्रेरणा होऊ शकतो. ज्या माणसाकडे जगण्याचे वांदे होते तो विश्वरत्न होऊ शकतो. भारतरत्न जरी दिला जात नसला तरी मात्र आमच्यासाठी प्रेरणास्थान होऊ शकतो. असा तो अण्णाभाऊ साठे साहित्यिकांच्या मोठ्या मांदियाळीमध्ये आम्हाला नेऊन ठेवता येतो, तो कर्तृत्वाने होऊ शकतो. हे म्हणत असताना एक जयंती साजरी केली जात आहे आणि त्याच वेळेस स्मृतिदिन साजरा केला जात असताना एक बघा की आमची मानसिकता आहे की एखादा देवत्व दिलं जातं. आणि माझा एक विचार आहे की जेव्हा माणसाला देवत्व दिलं जातं तेव्हा माणूस संपतो, आणि अशा प्रकारे संपवलं गेलेलं एक चरित्र या भारताच्या इतिहासातलं संपवलेलं एक कृतिशील चरित्र असेल तर अहिल्याबाई होळकर आहे. मी म्हटलं काय बरं, समजलं का आता? जेव्हा माणसाला देवत्व प्राप्त होत असतं, देवत्व प्राप्त झाल्यानंतर माणूस तिथं समाप्त होतो आणि याचा बळी ठरलेलं एक कर्तृत्ववान जर विचारक जर काही चरित्र असेल तर अहिल्याबाई होळकरांचं आहे देवीत्व. मी ज्यांच्यामुळे तुमच्या समोर उभा झाला ते आमचे शाहीर. आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा बोललो जीवनामध्ये त्यावेळेस आमचा डिस्कशन पण झालं देवी अहिल्याबाई होळकरांची पुण्यतिथी, बरोबर, कारण तो विचारच प्रवाह, अशा प्रकारचे प्रवाह जेव्हा निर्माण होतात तेव्हा देवत्व. आणि हे जे म्हणतोय मी की त्यांना का संपवलं गेलं, कशा प्रकारे संपवलं गेलं, तर मी काय म्हणतोय की आज एक प्रवाह आहे या भारतमध्ये भूमीमध्ये की त्यांना हिंदू धर्मरक्षक म्हणून मान्यता. मला तर वाटते माझा एक डाऊट आहे किंवा काय म्हणते पुढचा एक माझा दृष्टिकोन जातो की त्यांना या हिंदू धर्माचा, आमच्या हिंदू धर्माचा एक शंकराचार्य सुद्धा घोषित केलं जाते. हिंदू धर्मरक्षक, त्यांनी मंदिरं बांधले, बिलकुल बरोबर आहे. या भारत भूमीच्या काश्मीर ते कन्याकुमारी आणि कच्छ गुजरात ते बंगालचा संपूर्ण भारत बघा, या देशात सर्वाधिक जर इतिहासाच्या खानाखुणा आणि बांधकामामध्ये दिसत असेल तर त्या स्त्रीचे. काऊन टाळ्या नाही वाजवणार? म्हणजे मी म्हटल्यानंतर काय बसलो काय आपण? का बरं मी का म्हटलं की भारत भूमीमध्ये काश्मीर ते कन्याकुमारी, कच्छ गुजरात ते बंगाल अख्खा जो भारत आहे, तिच्या कर्माच्या जे काही खाणाखुणा किंवा जे ऐतिहासिक पुरावे मिळतात ते अहिल्याबाई होळकरांच्या. तुम्ही म्हणाल का मंदिरं बांधले म्हणून? यस, पण त्यांनी मंदिरं का बांधले, धर्मशाळा का बांधल्या, याचा दृष्टिकोन ज्यावेळेस समजून घेऊ ना, त्या दिवशी त्यांना देवीच्या नाही महामानवाच्या लाईनमध्ये नेऊन ठेवू आपण. कारण ती मंदिरच नाही बांधली साहेब, मस्जिदी आणि बाकीचे काय सगळ्याचे काही चर्च आणि सगळे सर्व धर्म समभाव जो काही आज जे आमच्या भारतीय राज्यघटनेचं जे काही तत्व आहे सर्व धर्मभाव आणि समानतेवर आज आधारित राज्य, ही कल्पना जर कोणी राबवली असेल तर 28 वर्ष राज्यकारभार केलेला अहिल्याबाई होळकरांनी. आणि म्हणून मी म्हणतो की या भारतभूमीमध्ये ज्या ज्या लोकांनी विद्रोह केला, मग चार्वाक असेल, पहिला विद्रोह या भारतभूमीमध्ये बुद्धांनी केलेला आहे. येथील कर्मकांडावर प्रहार करून हे जग दुःखमय आहे सांगणारा आणि दुःख नष्ट होऊ शकतं आणि दुःखाचा त्याग करण्यासाठी अष्टांग मार्ग सांगणारा, कुठलीही मूर्तीपूजा नाही, कोणताही देव नाही, नष्ट करण्याची ताकद तुमच्यामध्ये हे सांगणारा बुद्ध पहिल्या या भारतभूमीतला पहिला विद्रोही आहे. आता मी म्हणा, विद्रोही म्हणजे काय? मी सुद्धा विद्रोही आहे. आज हे बोलत असताना मला भीती वाटते, पण प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जाऊन बोलण्याचा विचार म्हणजे आता विद्रोहाची व्याख्या करायची झालं तर विद्रोहाची व्याख्या करताना काय म्हणता येईल की प्रचलित समाजव्यवस्थेमध्ये जे जे काही रूढी प्रथा परंपरा आहे याचं समीक्षण करून, काय म्हणलं मी, समजलं का? या प्रचलित समाजव्यवस्थेमध्ये जे जे काही रूढी प्रथा परंपरा आहे याचं समीक्षण करून अनिष्ट असेल ते त्याज्य करणे. काय म्हणलं? अनिष्ट असेल ते त्याज्य करणे आणि जे समाज हितकारक असेल ते स्वीकारणे, त्याचा प्रचार करणे, स्वतःच्या का म्हणते आचरणातून समाजासमोर मांडणे, हा खऱ्या प्रकारचा खऱ्या अर्थानं विद्रोह आहे. तो बुद्धाने केला, चार्वाकाने केला, संत तुकारामाने केला, कबीराने केला, तुकारामाने केला, संत चोखानी केला म्हणता येईल. इकडे आम्ही पुरोगामी महाराष्ट्राचं उदाहरण देत असताना पुरोगामी महाराष्ट्र कुठून आणतो आम्ही सांगा, कुठून आणतो? शाहू फुले आंबेडकर. इकडे आम्ही कुठं आणतो? अण्णाभाऊंपर्यंत आणतो. पुरोगामी महाराष्ट्र आमच्या मधात का नाही जात? पहिला पुरोगामी महाराष्ट्र ज्या दिवशी अहिल्याबाई होळकरांपर्यंत जाऊन पोहोचवलं, खऱ्या अर्थाने महाराष्ट्र घडेल. आणि तू म्हणाला असं कसं, असं कसं पुरोगामी महाराष्ट्र अहिल्याबाई होळकरांना कसा नेऊ? ठीक आहे, सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची सुरुवात सार्वत्रिक केली, खरं शिक्षण आमच्या घराघरापर्यंत केलं, पोहोचवण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं आणि पहिली स्त्री शिक्षिका का म्हणते सावित्री ज्योतिबा फुले बनली. ठीक आहे, पण पहिली शिक्षित नारी कोणती होती?
जिचं स्वतःचं ग्रंथालय होतं, जी स्वतः शिकली ती अहिल्याबाई होळकर होती. स्वतः शिकली 72 धर्मग्रंथांचं. आता तुम्ही म्हणाल की धर्मग्रंथाचं होतं, बघा असो कोणता असो धर्मग्रंथ की असो, वाचनातून मेंदू सक्षम होऊ शकते हे कृतीतून दाखवणारी स्त्री कोणती होती? अहिल्याबाई होळकर. त्यांच्याकडे 72 ग्रंथांचं ग्रंथालय होतं. ग्रंथालय घरात असलं पाहिजे हे कृतीतून दाखवून देणारी अहिल्याबाई होळकर. आम्ही त्यांना नेऊन घुसाळतो कुठं? देवांमध्ये. अरे तुम्ही काय स्वीकारायचं नाव, काय घ्यायचं हे पहिल्यांदा घ्या ना. बघा ते जे काही आपण म्हणतो त्यांना आम्हाला जर काही असेल तर ते आम्ही त्यांच्या पद्धतीने सांगतील ना. त्यांचं कॅरेक्टर किंवा चरित्र असं आहे की सर्व गुण संपन्न आहे, त्यांना जे अपेक्षित आहे ते तेच घेतील, आम्हाला आपल्या पद्धतीने घ्यावं लागेल. मग पहिली शिक्षित स्त्री अहिल्याबाई होळकर या भारतभूमीतील. आता तुम्ही म्हणाल मग सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांची जर नाळ जोडायची झाली तर एक लक्षात घ्या, पहिली या भारतभूमीतली शिक्षित स्त्री अहिल्याबाई होळकर आहे आणि मात्र ते राजदरबारामध्ये बंदिस्त असलेलं शिक्षण तुमच्या माझ्या दारापर्यंत, दारापासून चुलीपर्यंत, ताई तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम सावित्रीने केलं. मग आमच्या सावित्रीबाईंच्या शिक्षणाच्या प्रवाहाची नाळ अहिल्याबाई होळकरांपर्यंत ज्या दिवशी पोहोचवू ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुमचा पुरोगामी महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पुरोगामी महाराष्ट्र घडवायचा असेल तर अहिल्याबाई होळकरांना खऱ्या अर्थाने समजून घेणं आवश्यक आहे. नंतरचा मुद्दा सांगतो, हा विद्रोह आहे त्यांचा, सामाजिक विद्रोह. आता मी खूप मोठा डिटेल सांग कारण वेळ नाही, माने साहेब पण बोलणार आहेत, तरी पण एक बघा, या जगात स्त्रियांना धार्मिक अधिकार नव्हता, सामाजिक अधिकार नव्हता. हे जेव्हा मी बोलतो तेव्हा शिक्षणाची सुरुवात करणारी, शिक्षण घेणारी कोण आहे? कोण सांगितलं मी ताईसाहेब? अहिल्याबाई होळकर. जर शिक्षण घेणारी ती असेल तर समाजाचा विरोध झाला असेल, मग समाजाचा विरोध झाला असताना घरच्यांनी प्रोत्साहन दिलं असेल का नाही? घरच्यांच्या प्रोत्साहनात तुम्ही जेव्हा इथं बसला त्यावेळेस मला नक्कीच माहिती आहे की आमच्या दादासाहेबांचा तुम्हाला सपोर्ट आहे, कुठं जायचं काय जायचं दोघांचे विचार जुळतात. म्हणून मला सांगा की त्यांना शिक्षण देण्यासाठी परिस्थिती निर्माण करणारा त्यांचा पती हा पुरोगामी नसेल का हो? जेव्हा स्त्रियांना शिक्षणाचा घेण्याचा अधिकार नव्हता तेव्हा माझ्या पत्नीनं शिकलं पाहिजे हे म्हणणारा त्यांचा खंडेराव होळकर पुरोगामी नाही होत का?
मग तेच झालं की ज्या वेळेस अशा प्रकारची शिक्षणाची सुरुवात त्यांच्यासाठी करणारा मल्हारराव होळकर, ज्याने अटकेपार झेंडे फडकवले होते, पूर्ण मध्य भारताचा, सॉरी, मध्य भारताचा इतिहास किंवा भारताचा मध्ययुगीन इतिहास किंवा खऱ्या अर्थानं पेशवेचा इतिहास जर कोणाच्या तलवारीचा असेल तर मल्हारराव होळकरांच्या तलवारीचा इतिहास आहे. हा मल्हारराव होळकरांचा तलवारीचा इतिहास त्यांच्या हातात राज्यच देणारा मल्हारराव पुरोगामी नाही होऊ शकत का? समजलं का? म्हणजे जेव्हा स्त्रीच्या हातात घराच्या चाव्या द्यायला तयार नाही, घराचा उंबरठा ओलांडण्यात द्यायला तयार नाही, त्यावेळेस त्या स्त्रीला सती न जाऊ देता, खंडेराव शहीद झाले कुंभेरीच्या युद्धामध्ये. ज्यावेळेस शहीद झाले त्यावेळेस त्यांच्या 9 राण्या शहीद झाल्या आणि अहिल्याबाई होळकरांना शहीद होऊ दिलं नाही किंवा त्या गेल्या नाही. कदाचित आपल्या पतीचा जो काही संकल्प होता त्या संकल्प पूर्ण करण्यासाठी जिवंत राहिल्या असाव्या, शहीद गेलं नाही. आणि त्याचं श्रेय मल्हाररावांना दिलं जाते. खऱ्या अर्थाने मल्हाररावांना श्रेय दिलं जात असेल आणि अहिल्याबाई होळकर जर 28 वर्ष राज्यकारभार केला, त्या जिवंत असल्यामुळे केला आणि सती न गेल्यामुळे केला असेल, तर मल्हारराव होळकर पुरोगामी नाही का? म्हणजे सून शिकली पाहिजे, मुलाबरोबर सून सुद्धा बरोबरीची आहे हे, आणि दोघांनाही समान संधी दिली पाहिजे. कारण मल्हाररावांच्या राज्याच्या तोफखाना सांभाळण्याचं काम सुद्धा अहिल्याबाई होळकरांनी केलं. म्हणजे पुरुषाच्या बरोबरीने स्त्रीचं स्थान सुद्धा बरोबर आहे हे म्हणणारा सुद्धा मल्हारराव पुरोगामी नाही होऊ शकत. आम्ही पुरोगामी तिथून नेला पाहिजे. आमच्या पुरोगामीत्व, आमचं हे जे काही संयुक्त काम ते संकुचित पुरोगामीत्व जोपर्यंत तिला प्रगल्भतेकडे नेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आमचा पुरोगामीत्व लक्षात येणार नाही. दुसऱ्या गोष्टी एक लक्षात घ्या, एक महत्वाच्या ठळक गोष्टी सांगतो. जगामध्ये मतदानाचा अधिकार स्त्रियांना देणारा पहिला भारत देश आहे हो, बरोबर आहे नाही? इंग्लंड आणि US सरकारचे काय आम्ही आहे यांच्यामध्ये सुद्धा उशिरा स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळाला. या देशात तर राज्य चालवणारी स्त्री ते 28 वर्ष राज्यकारभार आणि संपूर्ण लोककल्याणकारी राज्य, लोककल्याणकारी राज्य निर्माण करणे. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच लोकाभिमुख राज्यकारभार करू शकतो. हे कोणाचा विचार आहे? अहिल्याबाई होळकरांचा विचार. काय म्हणलं मी? ज्या हे वाक्य ताई, बाकी कोणते श्लोक म्हणू नका, हे लिहून ठेवा, जगात ताकदवान बनल्याशिवाय राहणार नाही. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच लोकाभिमुख राज्यकारभार करू शकतो.
28 वर्ष राज्यकारभार करणे, ज्या काळामध्ये स्त्रियांना अधिकार नव्हते म्हणतो, त्या काळामध्ये सर्व धर्मांना समान मानून, सर्व धर्मांना म्हटलं बघा, सर्व धर्मांना समान मानून जर राज्यकारभार केला जात असेल आणि कुठल्याही विद्रोह त्यांच्या राज्यात झाले नाही. आता तुम्ही म्हणाल की त्या काळात ते पुरोहितांना ते अन्नदान करायचे, का करायचे? बघा, मला जर इथं शांतपणे जर भाषण द्यायचं असेल तर सर आमचे जर आपले सर आमचे शाहीर सर जर इथं गोंधळ करत असेल तर त्यांना मला शांत करावं लागेल. ते शांत बसतील माझं भाषण होतपर्यंत त्याची विचार करावा लागेल. अहिल्याबाई होळकरांनी जर त्या काळात जर अन्नदान केलं असेल, पुरोहितांना जर भोजन दान दिलं असेल, त्यांना दान धर्म केला असेल, तर त्यांना शांत बसण्याची राजनीती नाही का? मग ही राजनीती म्हणजे खऱ्या अर्थानं राजनीतिज्ञ सुद्धा अहिल्याबाईकडे होळकर होत्या हे सांगावं लागेल. ज्या दिवशी एवढा मोठा धर्ममार्तंडाचा किंवा धर्माच्या ठेकेदारांचा विरोध पत्करला आणि 28 वर्ष राज्यकारभार केला, जो काही राघोबा दादा पेशवे होता, त्या पेशव्यांनी होळकरांच्या संस्थांच्या संस्थान गडप करण्याचा विचाराने चालून आला. त्या दिवशी महिलांची फौज, या जगातली महिलांची फौज, जगातली म्हटलंय मी, महाराष्ट्रातली किंवा भारतातली नाही, जगातली महिलांची फौज निर्माण करणारी अहिल्याबाई होळकर तुमच्यापर्यंत कधी येईल माय? जगातली महिलांची, 500 महिलांची सशस्त्र सशस्त्र फौज निर्माण करणारी अहिल्याबाई होळकर, महिलांच्या हातात शस्त्र आणि शास्त्र देणारी अहिल्याबाई होळकर. काय म्हटलं मी? महिलांच्या हातात शस्त्र आणि शास्त्र देणारी अहिल्याबाई होळकर आम्हाला कधी येईल? दादांनो, त्यांचं चुकत नाही जे त्यांच्या हातात पिंड देतात. काय म्हणलं मी? त्यांचं चुकत नाही जेव्हा ते त्यांच्या हातात पिंड देतात, पण त्यांच्या हातातली तलवार ओळखणारे मेलेलं आहे हे का कबूल करत नाही? बरोबर? अरे तलवार घेऊन युद्धामध्ये लढणारी सुद्धा अहिल्याबाई होळकर आमच्यापर्यंत का येत नाही? आम्ही येऊच देत नाही, आम्ही स्वीकारत नाही, स्वीकारायला तयार नाही. ज्या दिवशी तलवारधारी 28 वर्ष राज्य करणारी अहिल्याबाई होळकर का धर्म धर्म करत करत करता करता पूजन करता करता राज्य करू शकते का? नो, बिलकुल. पण जर मला सांगा, मी जर 1 घंटा जर पूजा करत असेल आणि जर 23 घंटे मी राज्यकारभार करत असेल तर माझे 23 घंटे लक्षात घ्यायचे की 1 घंटा पूजा लक्षात घ्यायची? हा तुमचा आमचा प्रश्न आहे हो.
आणि म्हणून जोपर्यंत आम्ही त्यांचं पूर्ण कॅरेक्टर वाचणार नाही, त्यांचं चरित्र वाचणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने अहिल्याबाई होळकर समजणं मुश्किल जाणार आहे. आणि म्हणून अहिल्याबाई होळकरांना जर समजून घ्यायचं असेल तर त्यांचा विद्रोह सुद्धा लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यांचा सामाजिक विद्रोह, समाजातील रूढी प्रथा परंपरेच्या विरोधात. तुम्ही माहित आहे, आम्हाला स्वयंवर माहित आहे. कोणाकोणाचे माहित आहे स्वयंवर? सीतेचं स्वयंवर होतं, अनेक स्वयंवर माहित आहे. अहिल्याबाई होळकरांनी स्वयंवर रचलं ते माहित आहे का तुम्हाला? कोणाला माहित आहे? नाही. राजा कल्याणकारी कसा असतो किंवा राणी कल्याणकारी कशी असतो हे याचा खरंच या जगाच्या पाठीवर कुठलं उदाहरण आहे ते माहित नाही, पण भारतात तरी नाही. ज्या दिवशी स्वतःच्या मुलीचं मुक्ताचं लग्न करायचं होतं त्या दिवशी आपल्या राज्यामध्ये दवंडी केली की जात, धर्म, पंथ याच्या रंग आणि अर्थ याच्या पलीकडे जाऊन की जो कोणी या राज्यातल्या गुंडांचा बंदोबस्त करेल त्याच्याशी माझ्या मुलीचं लग्न लावून देईल, अशा प्रकारची दवंडी देणारे कुठं जातीच्या पलीकडे नव्हती का रे? ती खरी पुरोगामी होती का रे? आणि जेव्हा तो फणसे नावाचा पुरुष समोर आला, मी लक्षात घ्या, मी कधीच मगांपासून कुठल्याच जातीचा उल्लेख केला नाही, मी याते पुढं करणार नाही, कोणी करू नये, पण त्यांची जे जात त्यांना चिकवली जाते त्या जातीचा मात्र नव्हता. त्या कर्तृत्वाला प्रमाण मानून कर्तृत्वाला सलाम करणारी या देशातली राणी, महाराणी आणि राज्याच्या कल्याणासाठी स्वतःच्या मुलीला दावावर लावणारी महाराणी अहिल्याबाई होळकर. या महाराष्ट्राचे आजचे पुरोगामी आमच्या मुलीच्या, स्वतःच्या मुलीसाठी अख्खा महाराष्ट्र कामाला लावून टाकतात. राव, त्यांना कधी समजेल आमची अहिल्याबाई होळकर की जिने स्वतःच्या मुलीला सुद्धा स्वयंवर रचलं ते राज्याच्या कल्याणासाठी. सतीची प्रथा आम्हाला सांगितलं जाते बेंटिंगने बंद केली, पण पहिल्यांदा कृतीत तो अहिल्याबाई होळकरांनी आणली ना, का हे सांगितलं जात नाही? खूप लढी मर्दानी होतो, कोण शिकवलं जातं? खूप लढी मर्दानी होतो. सर आपण ऐकलं सगळ्यांनी, काय कोण कोण झाशी सर नाही, मी चुकीचं आहे की मी ठरवणार नाही, तर तुम्ही पाहत बसा, मी नाही म्हणणार. खूप लढी मर्दानी होतो इंदोरवाली महाराणी. माझी कविता आहे साहेब. अहिल्या नाम की नारी थी, प्रत्येक शब्दाकडे तुम्ही लक्ष द्या. अहिल्या नाम की नारी थी, दुश्मनों को भारी थी. अहिल्या नाम की नारी थी, दुश्मनों को भारी थी. दुरितों का संहार करके सज्जनों का सम्मान बढ़ाते. खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी.
अहिल्या नाम की नारी थी, दुश्मनों को भारी थी. अहिल्या नाम की नारी थी, दुश्मनों को भारी थी, दुर्जनों का संहार करते, सज्जनों का सम्मान बढ़ाते, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी. स्वजन दुख दुख सहती, स्वजन दुख दुख सहती, निराधार और निराश्रित जीती. स्वजन मृत्यु का दुख सहती, निराधार और निराश्रित जीती. विजयी पताका हाथ लेकर होळकर राजवंश चलाते, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी. नारी जाति का सम्मान बढ़ाते, नारी जाति का सम्मान बढ़ाते, खूब लड़ी मर्दानी वो तो इंदौर वाली महारानी थी. दादांनो, नारी जातीचं केंद्रस्थान आणि क्रांतीस्थान जर होत असेल तर ती अहिल्याबाई होळकर होऊ शकते. आणि म्हणून पुरोगामी महाराष्ट्र घडत असताना, पुरोगामी भारत घडत असताना आम्हाला मात्र त्या कडीमध्ये अहिल्याबाई होळकरांना, त्या होळकर परिवाराला, तुम्हाला माहित आहे का सर की जे इंग्रज आले, इंग्रजांनी या भारतामध्ये 1853ला या भारतामध्ये रेल्वे टाकली असं सांगितलं जाते, पण खंडवाचा रेल्वे रूट टाकण्यासाठी 100 कोटी इंग्रजांना देणारा तुकोजी होळकर का सांगितला जात नाही यार तुम्हाला? मला सांगायचं काय, मी हे नाही म्हणतो, आम्हाला त्या गोष्टीने सुद्धा लक्षात घ्यावं लागेल. तुकोजी होळकर ज्यांनी या भारतामध्ये रेल्वे ट्रॅकसाठी 100 कोटी इंग्रजांना दिले, जे इंग्रजांनी अजूनही परत नाही केले साहेब, ते का नाही मागत आम्ही? आम्ही कोणते कोहिनूर हिरे आणायला जातो आणि का जा मागा ना इंग्रजांना, आम्ही व्याजासह मागू तेव्हापासून का दिले नाही? आणू ना, आमचं बजेट चांगलं होईल, काळा धन आणायला जातो आम्ही. मला सांगायचं आहे की आमचा इतिहास खऱ्या अर्थाने शोधणं आवश्यक आहे, ते महत्वाचं आहे. आणि कोणत्या पद्धतीने आम्ही स्वीकारतोय त्यांना हे सुद्धा महत्वाचं आहे. आज वेळेचं भान ठेवता मला असं वाटतंय की मी 4 वाजेपासून आलोय, उशिरा का होईना मी तुमच्यासमोर बोललो. मी खूप सारं बोलणार होतो, पण एक आहे की याच्या या अंगाने सुद्धा अहिल्याबाई होळकरांना स्वीकारण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून या भारतभूमीला अहिल्याबाई होळकरांचं दुसरं म्हणजे काय म्हणता एक खऱ्या अर्थानं स्त्रीत्वाचं प्रतीक, देवत्वाचं नाही म्हटलं मी, देवत्वाचं. माणसं देव देव बनवले जातात तेव्हा संपतात. खंडोबा 9 खंडांचा राजा होता, हे महात्मा फुलेंच्या समग्र वाङ्मयात म्हटलं जातं. 9 खंडांचा राजा होता. मग त्यानंतर महासुबा आणि सुभ्याच्या अंतर्गत सुभेदार, सुभा आणि सुभ्याचा प्रमुख सुभेदार, यांचे जे सासरे होते सुभेदार होते एका प्रांताचे, म्हणजे माळवा प्रांताचे, आणि त्या अनेक प्रांताचा म्हणून महासुबा मसोबा तोही देव बनला, आणि त्यांच्या वरचा खंडोबा तोही देव बनला. आणि होळकरांचा आणि हे शिवपिंड, ही जी अहिल्याबाई होळकर ह्या हिंदू धर्माच्या होत्या म्हणून शिवपिंड पूजत होते शंकराच्या ठिकाणी, हे नाही तर होळकरांचं कुलदैवत होतं, ते कुलदैवत होतं म्हणून त्या शिवाचा पूर्ण राज्यकारभार केला तर तो शिवाला प्रमाण मानून केला आहे. हे राज्य किंवा सत्ता ही माझ्या हातात त्या शिवाने दिली आहे आणि ती लोककल्याणासाठी दिलेली आहे आणि त्यामुळे त्या सत्तेचा वापर मी जास्तीत जास्त लोककल्याणासाठी केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे 28 वर्ष जिने राज्यकारभार केला, स्वतःच्या दुःखापेक्षा जनतेचं दुःख हरण केलं, दुःखासाठी रात्र अहोरात्र ज्या झटल्या त्या अहिल्याबाई होळकरांच्या पावन स्मृतींना प्रणाम करूया, नमन करूया. अण्णाभाऊच्या लेखणीतून मात्र आपण प्रेरणा घेतल्याशिवाय राहू नये. मी काय म्हणलंय, अण्णाभाऊच्या लेखणीची प्रेरणा घ्या, बाकी जाऊ द्या, काही सोडू नका. लेखणी लेखणी जेव्हा जेव्हा हातात पेन आली ना, बाकी कोणाची लेखणी नका आणू, अण्णाभाऊची लेखणी आणा आणि जे जमल ते लिहा. मला एक पुण्यात जातो तेव्हा एका एक चौकामध्ये मस्त त्या चौकामध्ये एक चौकामध्ये जसे पुतळे राहतात तशा प्रकारचं. हो सर, मला लक्षात आलं वेळेचा भाव नाही, मी 4 वाजेपासून आलो म्हणून 4 मिनिटं घेतले तरी काय हरकत नाही, <laughs> नाही घेणार नाही. चौकामध्ये ते एक लेखणी आहे आणि त्याच्यावर लिहिलं आहे जगात देखणी अण्णाभाऊची लेखणी. या सलाम. काय म्हटलं मी? मी लिहिलं, माझं म्हणणं नाही, मी त्या चौकामध्ये जातो त्यावेळेस त्या पेनावर लिहिलेलं आहे, पेनाचं चित्र आहे, प्रतीक आहे साहेब, म्हणजे मूर्ती आहे ती पेनाची, आणि त्याच्यावर लिहिलं आहे जगात देखणी अण्णाभाऊची लेखणी. ज्या दिवशी वाचाल ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने ते त्या चौकातलं तुम्हाला पेन आठवेल. आणि म्हणून म्हणलं अण्णाभाऊ जर समजून घ्यायचा असेल त्या हातात जी जी पेन घ्याल ती पेन अण्णाभाऊची आहे आणि त्या अण्णाभाऊच्या पेनीपासून प्रेरणा घेतल्या त्या शुभेच्छा देतो. आणि आज आदरणीय गायक शाहीर यांनी मला बोलावलं, आपण ऐकून घेतलं. माने साहेब तुम्ही सुद्धा, दादा सगळेजण, PI साहेब धन्यवाद, आमचे ढवळे साहेब सगळे सगळे आणि आदरणीय सगळे, ओके धन्यवाद. ओके.
धन्यवाद प्राध्यापक डॉक्टर प्रभाकरजी लोंढे सर. अवघ्या थोड्या वेळात थोडक्यात आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले. वेळ जास्त न घालवता या ठिकाणी.